नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि उद्या श्रावणामधील दुसरा सोमवार आहे. उद्या दुसरी शिवामुठ आहे. तर उद्या आपल्याला श्रावणी सोमवार आहे, तर आपल्याला हे एक फूल कुठे दिसेल तर ते आपल्याला अजिबात सोडायचं नाही. हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. तुमचे जे सर्व काही प्रॉब्लेम आहेत, लक्ष्मी संबंधित असतील किंवा काही अडचणी असतील, शत्रू बाबतीत असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे सर्व तुमचे प्रॉब्लेम सुटणार आहेत. तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर यावर्षी श्रावण महिना हा अत्यंत खास आहे, कारण श्रावण महिन्याची सुरुवात ही पहिल्या श्रावणी सोमवारपासून झालेली आहे आणि श्रावणी सोमवारची सांगता देखील श्रावणी सोमवारपासूनच होणार आहे. तर आपल्याला उद्या भगवान शिवशंकराची होईल तेवढी सेवा करायची आहे. तर हा उपाय कसा करायचा ते आपण पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर Seema's Cornerला नक्की सबस्क्राईब करा. भगवान शिवशंकराची आपल्याला या महिन्यामध्ये किंवा सोमवारी विशेष अशी सेवा करायची आहे. आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं आहे. शिवाचा आपल्याला पाण्याने, कच्च्या दुधाने, मधाने किंवा रुद्राभिषेक असे अभिषेक करायचे आहेत. भगवान शिवशंकरांना पांढरे फूल अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर धोत्रा देखील प्रिय आहे. त्याचबरोबर जे निळ्या कलरचे गोकर्णीचे फूल असते तर ते भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे. तर आपल्याला उद्या शिवमंदिरात जायचं आहे. त्याआधी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याची शिवामुठी तीळ आहे. आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर घरातील देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरात देवघरामध्ये जर का महादेवाची पिंड असेल तर त्याचा देखील आपल्याला पाण्याने, दुधाने, मधाने अभिषेक करायचा आहे. बेलपत्र अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर भस्म लावायचा आहे. शिवामुठी तीळ व्हायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. उद्या आपल्याला जेवढी माता लक्ष्मीची, महादेवाची सेवा करता येईल तेवढी करायची आहे. त्यानंतर मंदिरात जाताना आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तो स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहे. तीळ हे माता लक्ष्मीला आकर्षित करतात. जे काही आपण तिळाचे उपाय करतो तर ते उपाय केल्यामुळे आपले सर्व प्रॉब्लेम दूर होतात. पितृदोषापासून आपली सुटका होत असते. तर असे आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे असतात. भगवान शिवशंकराच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला पिंडीचा अभिषेक करायचा आहे. आपण हे जे नेलेलं पाणी आहे या पाण्याने आपल्याला तीळ घातलेल्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे आणि पांढरे फूल, धोत्रा हे आपल्याला भगवान शिवशंकराला अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवामूठ तीळ आहे तर तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर शिवलीलामृतातील आपल्याला 11व्या अध्यायाचे पठण करायचे आहे. शिवामूठ वाहत असताना जर का स्त्री असेल तर नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिवमंदिरामध्ये जो शिवमंदिराच्या बाहेर जो नंदी असतो तर त्या नंदीच्या पायाच्या जवळ आपल्याला हे जे निळ्या कलरचं गोकर्णीचं फूल आहे ते अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना आपल्याला जे काही आपले प्रश्न आहेत, कर्जासंबंधित असो किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पैशा संबंधित असेल किंवा संतान प्राप्तीबाबत असेल, हे सर्व उपाय आपल्याला मनातल्या मनात बोलायचे आहेत, प्रार्थना करायची आहे, आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्या नक्की करायचा आहे. गोकर्णीचं फूल हे महादेव शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला श्रावण मास संपण्या अगोदर हे फूल कुठेही दिसेल तर ते आपल्याला अजिबात सोडायचं नाही. हे आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन जो नंदी आहे त्याच्या पायाजवळ अर्पण करायचं आहे. कोणताही वार असो, काहीही असो, आपल्याला एकदा तरी हा फुलाचा जो उपाय आहे तो करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचे सर्व प्रॉब्लेम सुटतील, भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला उद्या भगवान शिवशंकराची जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. हे निळं गोकर्णीचं फूल आहे ते आपल्या दरवाजाजवळ आपल्याला ठेवायचं आहे. त्यामुळे हे फूल माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या फुलामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होईल, ती लक्ष्मी खेचून आणेल. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय उद्या नक्की करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.